रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. कोल्हापूर हादरलं! 6 नृत्यांगनांचा सामूहिक जीवन संपवण्याचा प्रयत्न. कोल्हापूर शहरात एक धक्कादायक घटना समोर आली आहे. येथील महिला सुधारगृहात ठेवण्यात आलेल्या 6 नृत्यांगनांनी सामूहिक जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. या घटनेने परिसरात मोठी खळबळ उडाली आहे. या सर्व महिलांना तातडीनं उपचारासाठी कोल्हापुरातील छत्रपती प्रमिला राजे CPR रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.
या 6 नृत्यांगनावर ऑगस्ट महिन्यात कारवाई करण्यात आली होती. तेव्हापासून त्या सुधारगृहात होत्या. गेल्या 2 महिन्यांपासून सुधारगृहात असल्याने त्या नैराश्यात होत्या. याच नैराश्यातून त्यांनी हाताची नस कापून टोकाचे पाऊल उचलल्याचे बोलले जात आहे. या घटनेमुळे महिला सुधारगृहातील सुरक्षेवर आणि व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत. या नृत्यांगना कोल्हापुरात वास्तव्यास होत्या. 2 महिन्यापूर्वी म्हणजेच ऑगस्टमध्ये पोलिसांनी या 6 महिलांवर कारवाई करत काही गुन्ह्याखाली ताब्यात घेतलं होतं. दरम्यान महिला 2 महिन्यांपासून सुधारगृहात असल्याने आणि जामीन मिळत नसल्याने त्या सर्वच नैराश्यात होत्या, अशी माहिती एका महिलेच्या पतीनं दिली आहे. त्यामुळेच त्यांनी हे कृत्य केल्याची माहिती समोर आली आहे.